रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. समर्थ रामदास स्वामी यांच्या या ओळी.
अधीक्षक अभियंता पेण मंडळ माननीय श्री इब्राहिम मुलानी सरांना प्रतिमा देण्यासाठी मी श्री प्रसाद शिसोदे सर, अतिरिक्त कार्यकारी अभियंता गोरेगाव विभाग यांना आमंत्रित करते.
आजच्या कार्यक्रमाचे यजमान श्री RJ Patil साहेब, कार्यकारी अभियंता गोरेगाव विभाग यांना मी विनंती करतो की आपण उपस्थित सर्वांना आपल्या या आजच्या कार्यक्रमाचं छत्रपती शिवरायांची जी प्रतिमा देऊन आपण यथोचित सन्मान करायचा आहे.
उपस्थितांचं पुन्हा एकदा शब्द सुमनांनी स्वागत. आजच्या या कार्यक्रमाचं प्रमुख आकर्षण असलेलं आजचा जो आपला डॉक्टर श्री संतोष बोराडे यांचा जीवन संगीताचा कार्यक्रम आहे आणि हा कार्यक्रम आता थोड्याच वेळात सुरू होणार आहे. या जीवनामध्ये संगीताचं महत्व किती आहे आणि जीवन संगीता म्हणजे संगीता वहिनी कोण असतील तर सॉरी, पण संगीताचं महत्व किती आहे हे महत्व त्यांच्या शैलीत आणि त्यांच्या स्वभावातून सांगण्यासाठी आपल्यासमोर थोड्याच वेळात सादर होणार आहे जीवन संगीत नावाचा संगीतमय कार्यक्रम. डॉक्टर संतोष बोराडे सर आपल्यासमोर प्रस्तुत करणार आहे जीवन संगीत. तर सर्वांनी कृपया जे खूप मागे बसले त्यांनी जवळ येऊन बसायचं आहे आणि मी मान्यवरांना विनंती करतो की आपण समोरच्या आसन
वर्धाला रेंजमध्ये यायचं.
व्यवस्थेवरती स्थानापन्न व्हायचं आहे आणि या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा आहे.
मार्ग बघितला असेल लवकर कसं दिसतंय.
फॅमिलीने सर सकट आई बी सगळे अजून बाजूला लगेच दोन नाल घेऊन आला तुम्ही नाल बघा आणि इथे तर त्याचं घर जवळ आहे. सगळे घेऊन गेले.
फॅमिली घेऊन
नाही.